नमस्कार सगळ्यांना, जय शिवराय. तर आज बघा वातावरण म्हणजे आज सकाळपासून पावसाची एकदम असा थेंब थेंब पाऊस चालू आहे आणि आता पण पाऊस येतोच आहे, फक्त बारीक आहे बुरबुर, थोडा कमी झाला म्हणून म्हटलं चला पटकन गायांचं जरा घेऊन येऊ. तर घास कापून घ्यायचं आहे मला. तर आज ते मला सोबत नाही घास कापायला, तर ते गेले लासलगावला कामानिमित्ताने, त्यामुळे मग मी एकटीच आज घास कापते. आणि काल आम्ही संध्याकाळच्या वेळेस गेलो होतो बागेमध्ये, पण काही व्हिडिओ मोबाईल नेला नव्हता, त्यामुळे काही व्हिडिओ शूट केला नाही. तर आज गेले तर करेल शूट. तर चला आजच्या व्हिडिओमध्ये बघा काय काय होतं. वातावरण इतकं मस्त झालेलं आहे, पावसाची तशी गरजच होती. तर बघू आता खादी वगैरे पण आपल्या मकाला मारायचेच आहे. काल मी दोन वाजेच्या दरम्यान व्हिडिओ शूट केला होता, तेव्हा पाऊस नव्हता. त्याच्यानंतर चार वाजेपासून जसा सुरू झाला होता तर आठ वाजेपर्यंत चांगला पाऊस होता. आणि आज तर सकाळपासून टिप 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 चालूच आहे. पाऊस पाहिजेच होता, त्याच्यामुळे काही टेन्शन नाही. आज झालं एवढं घास कापून घेतला की हे बघा एवढं कापलं मी आता वाफा, बघा शेवटपर्यंत. ते बघा ते आलेलं असेल गावावरून आणि ओझं घेऊन चालले आता. ओझं घेऊन म्हणजे मी कापून ठेवलं आणि ते शेवटचंच राहिलं होतं थोडंसं कापायचं आणि लगेच आले. म्हटलं बरं झालं. गाय ओरडू राहिली, मला पुढे दिसेलच. तर तिला अजून मुक्त गोठ्यामध्ये घ्यायचं आहे, बंदिस्त गोठ्यामध्ये, मुक्त गोठ्यामधून सोडून घ्यायचं आहे बंदिस्त ह्याच्यामध्ये हे चारा टाकायला. तर ती अजून इकडंच आहे, ओरडू राहिले आणि पावसाची फवारे इतके लागू राहिले. अरे बघा पावसाची बुरबुर सुरू झाली परत. इकडे बघा किती पाऊस दिसतोय लांबपर्यंत. ओलं चांगलं झालंय बघा, पायाला पेंट एवढं लागतं, एवढं चांगलं ओलं झालंय. आणि इकडे बघा आपलं फार्म हाऊस, गाय ओरडू राहिले, आवाज येतच असेल व्हिडिओमध्ये. हे बघ सगळीकडे नुसतं कोकण कोकण झालंय, इतकं छान वातावरण आहे. हे बघा घेतलंय आताच मध्ये, हे गव्हाण भरून दिले चाऱ्याचे. इकडे लकी लकी ए लकी म्हटलं म्हटलं लगेच लगेच उठून पाहू राहिला. लकी म्हटलं म्हटलं तर आज पावसामुळे सकाळी सकाळी पण चारा आणि संध्याकाळी पण खूप चिकचिक होऊन जाते चारा काढायला. तर हे बघा, आईने ज्या पद्धतीने तूप बनवायची त्या पद्धतीने मी पण तूप बनवलं आहे. असं आहे हे बघा, लोण्याचा गोळा मस्त तयार झाला आहे. एवढं तूप म्हणजे साय साचली होती आणि त्याचं एवढं लोणी निघालं आहे. हे बघा, तर याला मी आता गॅसवरती कढाईला ठेवणार आहे आणि त्याच्यानंतर त्याच्यातून तूप तयार होऊन येईल. हे बघा किती मोठं निघालंय बघा. तर हे बघा असं तूप निघालंय मस्त. एवढं पूर्ण हे सगळं वरचं वरचं तूप आता मी गाळून घेणार आहे. बघा किती मस्त असं तूप निघालंय. तर हे बघा एवढं तूप निघालंय आणि हे बाकीचं राहिलेलं आहे. याचं पण साखर टाकून गरम करून जर खाल्लं तर खूप छान लागतं हे पण. आणि हे निघालंय बघा असं एवढं तूप. तर आता हे तूप द्यायचं आहे मला नाशिकला मुलांना आणि आईला.